नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जर गणितामध्ये जर शून्य असेल तर हातच्याची वजाबाकी कशी करायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, अजून भरपूर जणांना हातच्याची वजाबाकी करता येत नाही, तर त्यामुळे तुम्हाला बघा एकदम मी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे की हातच्याची वजाबाकी जर शून्य असेल तर कशी करायची असते. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की जर त्या उदाहरणामध्ये झिरो असेल तर त्याची हातच्याची वजाबाकी कशी करायची असते. तर बघा, आपण व्हिडिओकडे वळूया. आपण एक एक्झाम्पल घेऊ. पहिल्यांदा एक छोटे एक्झाम्पल घेऊ सुरुवातीला. पन्नास वजा जर पंचवीस असेल, बघा आता या उदाहरणामध्ये इथं झिरो आहे आणि जर झिरो असेल तर वजाबाकी कशी करायची. काय काय जणांना अजून माहित नसतं, काय काय मुलांना अजून माहित नसतं. जेव्हा वर शून्य असतो तेव्हा काय काय मुलं ही जी खाली संख्या असते ती आहे अशी उतरून लिहितात, पण आपल्याला हातच्याची वजाबाकी तशी करायची नसते. जेव्हा शून्य असतो तेव्हा आपल्याला या शून्यातून तर पाच जाऊ शकत नाही, कारण इथं काही संख्याच नाहीये. शून्यातून पाच जाऊ शकत नाही, मग आपल्याला या पाच कडून इकडं एक उसना एक घ्यावा लागतो आणि हा जो झिरो आहे तो एकच्या समोर इकडं लिहावा लागतो. आणि या पाच मधून आपण जेव्हा इकडं एक उसना देतो तेव्हा या पाच मध्ये उरतात चार, या पाच मध्ये उरतात चार. आता यांच्या पहिला वजाबाकी करायची असते. दहा मधून पाच गेले, पाच राहिले आणि या चार मधून दोन गेले, दोन राहिले. तर अशा प्रकारे ही शून्याची वजाबाकी करायची असते. आता हे झालं छोटंसं उदाहरण. आता थोडंसं आपण मोठं तीन अंकी घेऊया. बघा, जर संख्या असेल दोनशे पाच वजा वजा एकशे बत्तीस ही, किंवा इथं आपण घेऊ एकशे छत्तीस, समजा ही संख्या आहे, तर कशी करायची असते वजाबाकी. बघा, आता इथं मी मध्ये शून्य घेतलेला आहे. आता या पाच मधून तर सहा जात नाही, कारण पाच हे लहान आहे, सहा हे मोठं आहे. पाच मधून सहा जात नाही. मग आता हातचा कुणाकडून घ्यायचा? इकडे तर शून्य आहे, म्हणजे शून्याला तर आपण विचारू शकतच नाही, कारण शून्याकडे काही संख्याच नाही आहे ना, तो रिकामाच आहे ऑलरेडी. मग त्या शून्याकडून तर आपण हातचा घेऊ शकत नाही, मग हातचा घ्यायचा कोणाकडून? तर बघा, पहिल्यांदा हातचा या दोन कडून घ्यायचा, या शून्यासाठी शून्यासाठी हातचा एक घ्यायचा, हे शून्य इथं लिहायचं. बघा काय केलं आपण, जर मध्ये कुठेतरी शून्य असेल तर तेव्हा पुढच्या संख्येकडून हातचा घ्यायचा, अगोदर शून्यासाठी घ्यायचा. मग परत हे झाले दहा, दहा कडून इकडं एक हातचा घ्यायचा, संख्या झाली पंधरा, इथं राहिले नऊ.
पहिल्यांदा आपण वरची मांडणी करून घ्यायची, मग आपल्याला सोडवायला सोपं जातं. दहा कडून आपण इकडे एक घेतला, दहा मध्ये नऊ राहिले आणि या दोन कडून आपण इकडे एक घेतला होता, त्यामुळे इथं एकच राहिला. आता या सगळ्यांची आपल्याला करायची वजाबाकी. पंधरातून सहा आपल्याला घालवायचे, पंधरातून सहा गेले, नऊ राहिले. त्यानंतर या नऊ मधून तीन गेले तर किती राहिले? सहा राहिले. आणि या एक मधून एक गेला, झिरो राहिला. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हातच्याची वजाबाकी शून्य असेल तर करायची असते. आता समजा जर शून्य जास्त असतील, बघा आता इकडं जर इकडं डबल शून्य असेल वजा इथं पाच आणि इथं पण पाच असेल, म्हणजे तीनशे वजा दोनशे पंचावन्न असेल तर वजाबाकी कशी करायची? बघा आता इथं पण शून्यातनं पाच जात नाही, इथं पण शून्यातनं पाच जात नाही. आता हातचा कुठून घ्यायचा? तर बघा पहिल्यांदा या तीन कडून हातचा घ्यायचा, या शून्याला शून्य वर दहा झाले आणि पुन्हा या दहा कडून हातचा घ्यायचा, इकडं या शून्याला शून्य वर लिहायचा. आता बघा तीन मधून इकडं एक गेला, दोन राहिले, दहातून इकडे एक गेला, नऊ राहिले. पहिल्यांदा ही मांडणी व्यवस्थित तुम्हाला यावी लागते आणि मग आपण खाली वजाबाकी करू शकतो. बघा आता दहातून पाच गेले, पाच राहिले, नऊ मधून पाच गेले, चार राहिले आणि दोन मधून दोन गेले, झिरो राहिले. तर बघा अशा प्रकारे आपण ही वजाबाकी केलेली आहे. आता समजा जर उदाहरणामध्ये असं असेल आणि पुन्हा जर असे झिरो असतील, वजा चार पाच, त्यानंतर इथं पण समजा सहा सात आहे, इथं पण पाच आहे आणि इथं पण पाच आहे. एवढी अवघड तुम्हाला वजाबाकी दिली असेल, पन्नास हजार सहाशे पंचेचाळीस हजार सातशे पंचावन्न एवढी मोठी जर वजाबाकी असेल तर कशी करायची? आता बघा इथं पण शून्य आहे, इथं पण शून्य आहे, शून्यातून पाच जात नाही, शून्यातून पाच जात नाही. पहिल्यांदा या सहा कडून इकडं एक हातचा घ्या, दहा झाले, दहा कडून इकडे एक हातचा घ्या, किती झाले? इकडं पण दहा झाले. मग सहातून इकडं एक गेला, सहा मध्ये राहिले पाच. पहिल्यांदा आपण ही इकडची वजाबाकी करून घेऊ, मग इकडचं बघू आपण. दहातून पाच गेले, पाच, इकडं नऊ राहिले, कारण दहातला एक तिकडे उसना घेतला होता. नऊ मधून पाच गेले, चार राहिले. त्यानंतर आता बघा इथं पाच उरलेत, मग पाच मधून सात जात नाही, मग काय करायचं? या शून्याला तर मागावं लागेल, पण शून्याकडे काही संख्याच नाहीये, त्यामुळं या पाच कडून इकडे एक हातचा घ्यायचा पहिल्यांदा शून्याला.
पुन्हा या दहा कडून इकडे एक हातचा घ्यायचा, झाली संख्या पंधरा, इथं राहिले नऊ, संख्या झाली पंधरा, पंधरातून सात घालवायचे आपल्याला, तर किती राहिले? पंधरातून सात गेले, आठ राहतात. त्यानंतर नऊ मधून पाच गेले, चार राहिले आणि या पाच कडून आपण तिकडं एक ऑलरेडी पाठवलाय, त्यामुळे इथं चारच राहिले आणि चार मधून चार गेले, झिरो. तर अशा प्रकारे बघा याचं हे आपण आन्सर काढलेलं आहे. आता यातला आपण एकच लास्ट एक्झाम्पल पाहणार आहोत. बघा आता आपण लास्ट एक्झाम्पल घेतलेला आहे. संख्या आहे आठ हजार वजा दोन दोन हजार तीनशे पंचेचाळीस ही संख्या आहे. तर आता काय करायचंय बघा, इथं तर वर सगळे शून्यच आहेत, मग आता शून्यातनं तर ह्या संख्या आपण घालवू शकत नाही. मग तुम्हाला जे मगाशी सांगितलेलं आहे सेम तसं करायचंय. बघा काय करायचंय, पहिल्यांदा या आठ कडून इकडं एक हातचा घ्यायचा, संख्या दहा झाली. परत या दहा कडून इकडे एक हातचा घ्यायचा, इथं पण संख्या दहा झाली आणि पुन्हा या दहा कडून इकडे एक हातचा घ्यायचा, संख्या दहा झाली. दोन्हीमध्ये पण नऊ नऊ उरले आणि याच्यामध्ये सात उरले. बघा किती सोपं आहे. पहिल्यांदा आपण या आठ कडून इकडे एक हातचा घेतला, परत दहा कडून इकडे हातचा घेतला आणि परत दहा कडून इकडे हातचा घेतला. या यामध्ये नऊ नऊ राहिले, इकडे संख्या राहिली सात. आता दहातनं पाच गेले, पाच राहिले. नऊ मधून चार गेले, पाच राहिले. त्यानंतर बघा नऊ मधून तीन गेले, सहा राहिले आणि सात मधून दोन गेले, पाच राहिले. तर अशा प्रकारे आपलं हे आन्सर आलेलं आहे. बघा आता वजाबाकी कितीही मोठी असू दे आणि त्यामध्ये कितीही शून्य असू देत, तर तुम्ही त्याची वजाबाकी तुम्ही अशा प्रकारे करू शकता. ज्यांना ज्यांना ही वजाबाकी जमत नसेल त्यांनी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि खूप प्रयत्न करा, खूप सारी एक्झाम्पल तुम्ही सोडवा, तुम्हाला याची परफेक्ट तुम्ही हे एक्झाम्पल सोडवू शकाल. तर बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.